नमस्कार, मी सौ अश्विनी मंदार जोशी Cook with Ashwi या मराठी कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. नुकतेच गौरी गणपती होऊन गेलेत आणि आपण भरपूर गोड खाल्लेलं आहे. आता आपल्याला तिखट भाज्या खायची इच्छा झाली असेल. तसंच आपण लास्ट एपिसोडमध्ये फ्लॉवर्स वाटाण्याची भाजी बघितली होती वाटण लावून. आज आपण बघणार आहोत Dhaba Style Akkha Masoor. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 1.5 वाटी मसूर भिजवून घ्यायचा, एक मीडियम कांदा, मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर, तमालपत्र, तेल, हळद, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, काश्मीरी लाल मिर्च, हिंग, मोहरी, जिरं, धणेपूड, जिरेपूड, लसूण आणि आलं. सुरुवात करूया. कढई तापली आहे, आपण तेल घालूया. साधारण 1-1.5 चमचा तेल. तेल तापलं की आपण तमालपत्र घालायचं आहे, थोडंसं जिरं, आलं घालूया, कांदा. कांदा सगळा घालायचा नाहीये, थोडा ठेवून देऊया आपण. थोडं मीठ घालून घेऊया, कांदा लवकर परतून होईल. धणेपूड घालूया, गरम मसाला. चांगलं परतून झालं की आपण आता ह्याच्यामध्ये मसूर घालूया भिजवलेला. इथे शेजारी मी गरम पाणी ठेवले करायला. आपल्याला मसूरमध्ये गरम पाणी घालायचंय. ढवळून घेऊया. मसूरमध्ये आपण एक चमचा लाल तिखट टाकून घेऊया आणि थोडासा कांदा लसूण मसाला. गरम पाणी घालूया, ढवळून घेऊया. झाकण ठेवून आपण एक 10 ते 15 मिनिटं वाफ काढूया. मध्ये एकदा चेक करून घेऊया. पण 10 मिनिटं वाफ काढणार आहोत कारण की आपण कुकरला शिजवून घेतलेलं नाहीये मसूर. कुकरलाही शिजवू शकतो आपण. अजून शिजायचं आहे, थोडा वेळ वाफ काढूया. 10 मिनिटं झालेत, आपण एक उघडून बघूया परत. या स्टेजला थोडा दाबून घ्या, घोटल्यासारखा.
असा शिजला पाहिजे. थोडं मीठ घालूया, आपण कांदा परतताना घातलं होतं. पुन्हा झाकण घालूया जरा, आपण मीठ लागू दे त्याला. आपण तडक्याची तयारी करून घेऊया. तेल थोडं जास्त चालेल इथे. तडक्यात हिंग घालूया, मोहरी, आलं, लसूण, कांदा जो मगाशी आपण उडवला होता, थोडी हळद, लाल तिखट, हे परतवून घेऊया चांगलं. लाल चुटूक फोडणी, वरून फोडणी घातली की जरा भाजीला टेस्ट चांगली येते. Dhaba Style जो म्हणतो ना आपण, ते ह्यातूनच. वरून लसणीचा तडका. परफेक्ट. आपलं पाणी आटलं ह्याच्यातलं, हे बघा. आपण आपला तडका घालूया, मिक्स करूया. थोडंसं गरम पाणी घालूया, थोडी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. आपला akkha masoor तयार आहे.